समाजाला या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की या मोर्चासाठी बहुसंख्य संख्येनं तुम्ही उपस्थित राहा आणि हे मोर्चा अतिशय शांततेनं आपल्या समाजाची शिस्त त्या ठिकाणी दाखवावी आणि त्या दृष्टीनं हा मेळावा मोठ्या संख्येनं मोर्चा व्हावं या दृष्टीनं सगळ्या समाज बांधवांनी.
असं मोठं मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये देशाचे नेते खासदार हरिभाऊ राठोड, संदेश राठोड गोरसेनाचे आणि ऑल इंडियाचे ते बाबूराव राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. समाजाला मी विनंती करतो की आपल्या देशातील सर्व नेते आपण या ठिकाणी येत आहे, तरी आपणही सर्वजण सोलापूर जिल्ह्यातून सर्व सर्वांनी उपस्थित राहून मोर्चा सक्सेस करावा.
बांधवांना आणि युवकांना माझी नम्र विनंती आहे की एस टी आरक्षणासाठी दिनांक सोळा नऊ पंचवीस रोजी भव्य मोर्चा निघणार आहे. एस टी आरक्षण आपल्याला मिळण्यासाठी हा लढा शेवटपर्यंत न्यावा न्यावा लागणार आहे आणि आपण आपल्या भविष्यातील पिढीसाठी आणि त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपण या मोर्चामध्ये सर्व घराच्या आणि सर्व कुटुंबाच्या माणसांनी सहभागी व्हावं आणि आपल्या शक्तीचं दर्शन द्यावं अशा प्रकारची विनंती.
सेविका आमच्या येत्या सोळा तारखेला एस टी आरक्षणासाठी बंजारा समाजाचं मोठा मोर्चा निघणार आहे. तर मी सगळ्या आमच्या प्रत्येक तांड्यातल्या महिला भगिनी आणि बंधूंना एकच विनंती करते की सगळ्यांनी स- उपस्थित राहावे आणि आमच्या महिलांनी.